नमस्कार.
नमस्कार.
भारतामध्ये जाती आधारित आरक्षणावरची चर्चा काही थांबत नाही. सतत काहीतरी सुरू असतं.
हो, अगदी. आणि प्रत्येकाची मतं अगदी पक्की बनलेली असतात असं दिसतं.
बरोबर. आज आपण हा जो गुंतागुंतीचा विषय आहे त्याचे वेगवेगळे पैलू जरा सखोलपणे समजून घेऊया. आपल्यासमोर काही स्रोत आहेत, काही माहिती आहे ज्याच्या आधारे आपण बोलणार आहोत. मूळ प्रश्न तोच आहे, हे आरक्षण खरंच संपवायला हवं का?
आणि संपवलं तर काय होईल पुढे, हा पण महत्वाचा मुद्दा आहे.
नक्कीच. अनेकदा म्हटलं जातं की यामुळे गुणवत्तेशी तडजोड होते.
तर काही जण म्हणतात की अहो, हा ऐतिहासिक अन्याय दूर करण्याचा एकमेव मार्ग आहे.
तर मग चला, या स्रोतांमध्ये काय दिलंय ते जरा उलगडून बघूया, खोलात शिरूया.
नक्की. आरक्षणाकडे बघण्याचा एक कॉमन दृष्टिकोन असतो, तो म्हणजे फक्त आर्थिक मदतीचा, पैशांचा.
हो, म्हणजे गरिबांना मदत.
अगदी. पण हे जे विश्लेषण आपल्यासमोर आहे ते स्पष्ट सांगतं की आरक्षणाचा मूळ उद्देश फक्त आर्थिक नाहीये, तो खूप मर्यादित विचार झाला.
अच्छा, मग काय आहे मूळ उद्देश?
त्याचा गाभा आहे सामाजिक न्याय, सोशल जस्टिस. पिढ्यानपिढ्या जो अन्याय झालाय तो सुधारण्याचा प्रयत्न करणं. आणि आपल्या महत्वाच्या संस्था आहेत, सरकारी, शैक्षणिक, तिथे विविधता आणणं, इन्स्टिट्यूशनल डायव्हर्सिटी.
म्हणजे केवळ गरिबी हटाव कार्यक्रम नाही हा.
अजिबात नाही. हे विश्लेषण तर म्हणतं की ही एक सामाजिक सुधारणेची प्रक्रिया आहे, सोशल करेक्शन. कोणतीही खैरात किंवा चॅरिटी नाही.
आणि याची मुळं तर बरीच जुनी आहेत नाही का? म्हणजे अगदी स्वातंत्र्य मिळायच्या आधीपासून.
हो, अगदी. त्याचा उल्लेख आहे इथे. 1921 साली मद्रास प्रेसिडेन्सीमध्ये याची सुरुवात झाली होती. ब्राह्मणेतर चळवळीचा जोर होता तेव्हा. आणि मग स्वतंत्र भारताच्या संविधानात कलम 15(4) आणि 16(4) आले, ज्यांनी शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये प्रतिनिधित्वाला घटनात्मक आधार दिला.
पण एक गैरसमज असतो बऱ्याचदा त्या 10 वर्षांच्या मर्यादेबद्दल.
बरोबर. तो गैरसमज हे विश्लेषण दूर करतंय. ती 10 वर्षांची मर्यादा फक्त राजकीय आरक्षणासाठी होती.
म्हणजे लोकसभा, विधानसभेतल्या राखीव जागा.
अगदी. शिक्षण आणि नोकऱ्यांमधल्या आरक्षणाला अशी कोणतीही कालमर्यादा कधीच नव्हती.
ओके, हे स्पष्टीकरण महत्वाचं आहे. पण मग 75 वर्षांनंतरही आजही याची गरज का आहे? म्हणजे जात खरंच इतकी महत्वाची आहे अजूनही?
हाच कळीचा मुद्दा आहे. आणि यावर आपण फक्त भावनिक किंवा तात्विक बोलण्यापेक्षा आकडे काय सांगतात ते बघूया.
हो, ते महत्वाचं आहे. प्रत्यक्ष परिस्थिती काय आहे?
नक्कीच. आणि हे स्रोत आपल्याला काही आकडेवारी देतात जी खरंच विचार करायला लावणारी आहेत. पहिला म्हणजे शिक्षणातील गळती, ड्रॉपआउट रेट. NSSOची 2019ची आकडेवारी सांगते की उच्चवर्णीय विद्यार्थ्यांच्या तुलनेत SC आणि ST विद्यार्थ्यांचं शाळा सोडण्याचं प्रमाण 40% जास्त आहे.
40% जास्त?
अरे बापरे, ही तर खूप मोठी तफावत झाली.
हो, म्हणजे फक्त शाळेत जाणं पुरेसं नाहीये, शिक्षण पूर्ण करण्यात खूप अडथळे आहेत.
यामागे काय कारणं असतील? स्रोत काही सांगतो यावर?
हो, एक महत्वाचा मुद्दा मांडलाय, तो म्हणजे पालकांची शैक्षणिक पार्श्वभूमी. अनेक SC/ST विद्यार्थ्यांचे पालक हे पहिल्या पिढीचे शिकणारे असतात किंवा निरक्षर असतात. त्यामुळे घरातून अभ्यासाला पूरक वातावरण, मार्गदर्शन मिळणं कठीण होतं. या उलट उच्चवर्णीय कुटुंबांमध्ये अनेकदा शिक्षणाची परंपरा असते, त्यामुळे घरात मदत मिळते.
बरोबर. म्हणजे फक्त पैसा नाही, घरातलं ते सामाजिक शैक्षणिक वातावरण पण महत्वाचं ठरतं.
अगदी. सोशल अँड कल्चरल कॅपिटल म्हणतात त्याला.
अच्छा, आता दुसरा मुद्दा, रोजगारातला भेदभाव. तिथे काय दिसतं?
रोजगारात, विशेषतः खाजगी क्षेत्रात, जिथे आरक्षण लागू नाही, तिथे समान पात्रता असूनही फरक दिसतो, असं एका अभ्यासात म्हटलंय.
काय फरक?
सारखी डिग्री, सारखी क्षमता असतानाही खाजगी कंपनीत नोकरी मिळण्याची शक्यता उच्चवर्णीय उमेदवारासाठी SC/ST उमेदवारापेक्षा 30% जास्त असते.
30%. म्हणजे नकळत का होईना, पण भेदभाव होतो.
तसंच दिसतंय. निवड करणाऱ्याची आणि निवड होणाऱ्याची जात नकळतपणे किंवा जाणीवपूर्वक इथे परिणाम करते, असं हे निरीक्षण आहे.
म्हणजे समान संधीचा जो आपण आदर्श मानतो, तो प्रत्यक्षात अजून नाही आहे म्हणायचं. प्रशासनाबद्दल काय? तिथे तर आरक्षण आहे.
आहे, पण तरीही आकडेवारी बघा. DOPTची 2023ची आकडेवारी सांगते की 75 वर्षानंतरही IASमध्ये SC/ST अधिकाऱ्यांचं प्रमाण फक्त 8% आहे.
फक्त 8%. अपेक्षित किती आहे लोकसंख्येनुसार?
जवळपास 25% असायला हवं होतं.
अरे देवा, म्हणजे आरक्षण असूनही वरच्या पदांपर्यंत पोचायला खूप अडथळे आहेत अजून.
बरोबर. कुठेतरी व्यवस्था कमी पडतीये हे दिसतंय.
आणि संपत्तीच्या विषमतेबद्दल काय सांगतात आकडे?
तिथे तर दरी आणखीनच मोठी आहे. वर्ल्ड इनइक्वालिटी डेटाबेस 2022 नुसार देशातली 60% संपत्ती फक्त वरच्या 10% लोकांकडे आहे.
बापरे.
आणि यात SC/ST समुदायाचा वाटा किती असेल? 5%पेक्षाही कमी. अगदी नगण्य.
म्हणजे इथे फक्त पगाराचा नाही, तर पिढ्यानपिढ्याच्या मालमत्तेचा वगैरे पण प्रश्न येतो.
अगदी. जमिनी, मालमत्ता, इतर संपत्ती यातून आर्थिक विषमतेचा संबंध थेट जातीव्यवस्थेशी दिसतो.
आणि न्यायव्यवस्था, तिथे कसं आहे प्रतिनिधित्व?
न्यायपालिकेचं चित्रही फार काही वेगळं नाहीये. स्वातंत्र्यापासून आत्तापर्यंत सर्वोच्च न्यायालयात जे सुमारे 245 न्यायाधीश झालेत, त्यातले फक्त 7 दलित पार्श्वभूमीचे होते.
फक्त 7, 245 पैकी?
हो. हा आकडाच दाखवतो की निर्णय प्रक्रियेतून किती मोठा समाज बाजूला राहिला आहे, एक्सक्लुजन किती आहे.
हे सगळे आकडे ऐकल्यावर एक गोष्ट तर स्पष्ट होते की जातीचा प्रभाव आजही शिक्षण, नोकरी, संपत्ती, न्यायव्यवस्थेपर्यंत सगळीकडे खोलवर दिसतोय.
पण मग तो जो नेहमीचा युक्तिवाद असतो गुणवत्तेचा, मेरिट, त्याचं काय? आरक्षणामुळे गुणवत्ता धोक्यात येते असं नेहमी म्हटलं जातं. यावर काय म्हणणं आहे या विश्लेषणाचं?
हा खूप महत्वाचा आणि कळीचा मुद्दा आहे आणि यावर या स्रोतांमध्ये बरीच चर्चा आहे. म्हणजे मग ज्याला आपण सरसकट गुणवत्ता म्हणतो ना, ती अनेकदा नैसर्गिक क्षमतेपेक्षा जन्मसिद्ध विशेषाधिकारांवर, प्रिव्हिलेजेसवर जास्त अवलंबून असते, असं हे विश्लेषण मांडतं.
हो. उदाहरणार्थ?
चांगली शाळा, महागड्या शिकवण्या, इंग्रजी माध्यम, घरातलं बौद्धिक वातावरण, आईवडिलांचं शिक्षण, त्यांचे कॉन्टॅक्ट्स.
हो, या सगळ्या गोष्टी महत्वाच्या ठरतातच.
अगदी. ज्यांना हे सगळं सहज मिळतं ते साहजिकच स्पर्धा परीक्षामध्ये, UPSC, नीट, JEEमध्ये इतरांपेक्षा चांगली कामगिरी करतात.
म्हणजे गुणवत्ता ही फक्त हुशारी नाही, तर संधी आणि संसाधनांवर पण अवलंबून आहे, असं म्हणायचंय.
अगदी बरोबर. यालाच ते सामाजिक आणि सांस्कृतिक भांडवल, सोशल अँड कल्चरल कॅपिटल म्हणतात. घरातून मिळणारी भाषा, वाचनाची सवय, समाजात कसं वावरायचं, ओळखी, अगदी परीक्षेचा स्ट्रेस कसा हँडल करायचा याचं मार्गदर्शन.
बरोबर.
हे सगळं जन्मामुळे मिळतं. यात त्या व्यक्तीची निवड नसते आणि अनेकदा याच प्रिव्हिलेजेसना गुणवत्ता समजण्याची चूक होते, असं हे विश्लेषण म्हणतं.
अच्छा.
त्यामुळे ज्यांच्याकडे हे विशेषाधिकार नाहीत त्यांना एका समान पातळीवर आणण्यासाठी आरक्षणासारखी साधनं गरजेची वाटतात. यालाच गुणवत्तेचा भ्रम किंवा मिथ ऑफ मेरिटॉक्रेसी म्हटलं आहे.
हा मिथ ऑफ मेरिटॉक्रेसी हा शब्दप्रयोग महत्वाचा आहे. पण मग एक व्यावहारिक प्रश्न उरतोच. समजा कमी गुण मिळालेला उमेदवार डॉक्टर किंवा इंजिनियर झाला आरक्षणामुळे, तर कामाच्या दर्जाचं काय? कार्यक्षमतेवर, एफिशियन्सीवर परिणाम होतो असा दावा केला जातो.
हा दावासुद्धा पूर्णपणे खरा नाही, असं हे विश्लेषण म्हणतो. पहिली गोष्ट म्हणजे कोणतंही प्रोफेशनल शिक्षण किंवा ट्रेनिंग कशासाठी असतं?
उमेदवारांना तयार करण्यासाठी, एका लेव्हलला आणण्यासाठी.
बरोबर. मग जर कमी गुणांवर आलेला विद्यार्थी ट्रेनिंगनंतरही अपेक्षित दर्जा गाठू शकत नसेल, तर दोष शिक्षण व्यवस्थेचा पण असू शकतो, फक्त विद्यार्थ्याचा नाही.
हा एक वेगळा अँगल आहे.
पण त्याहून महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे कामाच्या ठिकाणी किंवा संस्थेत विविधता असल्याचे फायदे.
अच्छा, ते कसे? विविधता कार्यक्षमता कशी वाढवते?
यावरचं विश्लेषण असं आहे की जेव्हा एका टीममध्ये वेगवेगळ्या सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक पार्श्वभूमीचे लोक एकत्र येतात, तेव्हा त्यांच्याकडे प्रॉब्लेम सॉल्व्हिंगचे वेगवेगळे दृष्टिकोन असतात.
हो, हे खरंय.
यामुळे नवनवीन कल्पना सुचतात, इनोव्हेशन वाढतं. एकाच साच्यातले लोक असले की अनेकदा एकाच दिशेने विचार होतो. त्याला ग्रुप थिंक म्हणतात.
ग्रुप थिंक ऐकलंय याबद्दल.
या उलट विविधता असेल तर वेगवेगळे दृष्टिकोन येतात आणि संस्थेची एकूण प्रॉब्लेम सॉल्व्हिंग क्षमता आणि पर्यायाने उत्पादकता, प्रोडक्टिव्हिटी वाढते.
म्हणजे विविधता ही फायद्याची ठरते.
हो, यालाच सकारात्मक भेदभावाचं, पॉझिटिव्ह डिस्क्रिमिनेशनचं महत्त्व म्हणता येईल. आणि हे फक्त भारतात नाही, जगभरातल्या अभ्यासातनं हे सिद्ध झालंय.
म्हणजे एकांगी विचारांपेक्षा बहुआयामी विचार जास्त उपयोगी ठरतात.
याचा संबंध जागतिक पातळीवरच्या घडामोडींशी पण लावता येतो का?
हो, नक्कीच. आता बघा, अमेरिकेत सध्या DEI म्हणजे डायव्हर्सिटी, इक्विटी, इन्क्लुजन धोरणांना काही प्रमाणात विरोध दिसतोय. ट्रम्प किंवा मस्कसारखे लोक टीका करतायत.
हो, ऐकलंय मी पण.
पण दुसरीकडे बघा, दक्षिण कोरिया, जपानसारखे देश जे त्यांच्या कार्यक्षमतेसाठी ओळखले जातात,
हो, अत्यंत कार्यक्षम देश आहेत ते.
त्यांनी सकारात्मक कृतीचे, अफर्मेटिव्ह ॲक्शनचे कार्यक्रम यशस्वीपणे राबवले आहेत आणि स्वीकारले आहेत.
म्हणजे दक्षिण कोरिया, जपानसारखे देश जे कार्यक्षम मानले जातात, तिथे असे कार्यक्रम आहेत आणि ते देश त्यामुळे अकार्यक्षम झालेले नाहीयेत.
अजिबात नाही. हाच तर मुद्दा आहे. यावरून विविधता आणि कार्यक्षमता यांच्यात नेहमीच संघर्ष असतो हा दावा खोटा ठरतो.
बरोबर.
उलट संस्थांमध्ये विविधता असणं हे लाँग टर्ममध्ये फायद्याचं ठरतं, असं हे विश्लेषण वारंवार सांगते.
हे सगळं सामाजिक, तात्विक आणि जागतिक पातळीवरचं झालं, पण एक राजकीय वास्तव पण आहे ज्याकडे दुर्लक्ष करता येणार नाही, नाही का? या स्रोतांमध्ये त्याचाही उल्लेख आहे.
अगदी. राजकीय वास्तव बघितलं तर भारतात SC, ST आणि OBC यांची एकत्रित लोकसंख्या किती आहे? जवळपास 70 ते 75%.
खूप मोठा आकडा आहे हा.
हो, OBC सुमारे 50%, SC ST मिळून 25-26%. आता लोकशाहीत एवढ्या मोठ्या लोकसमूहाला राजकीय आणि सामाजिक प्रक्रियेतून वगळून पुढे जाणं शक्य आहे का?
राजकीयदृष्ट्या तर नाही, व्यवहार्य नाही ते.
म्हणूनच कोणतंही सरकार असलं तरी ते नेहमी हेच सांगतं की आरक्षण व्यवस्था संपणार नाही. हे एक कटू पण सत्य राजकीय वास्तव आहे.
तर मग या सगळ्या चर्चेतून, या विश्लेषणातून आपण काय निष्कर्ष काढू शकतो? What does this all mean?
मला वाटतं काही गोष्टी स्पष्ट होतात. एक म्हणजे आरक्षणाकडे फक्त आर्थिक मदतीचा निकष न लावता सामाजिक न्याय आणि ऐतिहासिक अन्याय सुधारण्याचं एक साधन म्हणून बघायला हवं.
बरोबर.
दुसरं म्हणजे तो गुणवत्तेचा युक्तिवाद जो आहे तो अनेकदा संधींची विषमता आणि प्रिव्हिलेजेसकडे दुर्लक्ष करतो.
अगदी.
आणि तिसरं, संस्थेत विविधता असणं हे केवळ नैतिकदृष्ट्या योग्य नाही, तर कार्यक्षमता आणि इनोव्हेशनसाठी पण गरजेचं आहे.
आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आज जिथे सर्वाधिक नोकऱ्या तयार होत आहेत, म्हणजे खाजगी क्षेत्र, तिथे पण सकारात्मक भेदभावावर किंवा DEIवर जास्त गांभीर्याने विचार करायची गरज आहे का, हा प्रश्न उरतोच.
बरोबर, कारण तिथे अजून आरक्षण बंधनकारक नाहीये, जरी काही कंपन्या आता स्वतःहून पावलं उचलतायत. आणि शेवटी ह्या स्रोतांच्या आधारे एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे. यात म्हटलंय की गुणवत्तेचा आभास, युटोपिया ऑफ मेरिटोक्रेसी, म्हणजे फक्त गुणवत्तेवर आधारित समाज, ही कल्पना अव्यवहार्य आहे आणि धोकादायक पण ठरू शकते.
धोकादायक कशी?
कारण अनेकदा काय होतं, व्यक्ती आपल्या अपयशासाठी, बेरोजगारीसाठी व्यवस्थेला दोष देण्याऐवजी आपल्यासारख्याच संधी शोधणाऱ्या इतर वंचित घटकांना किंवा आरक्षणाला दोष द्यायला लागतो.
स्केपगोटिंग होतं.
अगदी. पण विचार करायला हवा की त्या कोणत्या शक्ती आहेत ज्या आपल्या मनात एकमेकांबद्दल अविश्वास किंवा शत्रुत्व निर्माण करतात, आपल्याला आपल्याच माणसांविरुद्ध उभं करतात.
बरोबर.
हे विश्लेषण आठवण करून देतं की ऐतिहासिक अन्याय दूर करण्यासाठी उचललेला सकारात्मक कृतीचं पाऊल म्हणजे अफर्मेटिव्ह ॲक्शन हे कोणा एका समुदायाच्या विरोधात नसतं. ते संपूर्ण समाजाच्या न्यायासाठी, संतुलनासाठी आणि पर्यायाने सगळ्यांच्याच भल्यासाठी असतं. यावर शांतपणे विचार करणं गरजेचं आहे.